राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार uttamjankar यांनी राजीनामा देणार असल्याचं जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी अजित पवार यांना सुद्धा थेट आवाहन केलेलं आहे. आपल्यासोबत surajchavan आहेत. कसं बघता, uttamjankar हे सातत्याने EVMचा विषय हा मुद्दा मांडून सातत्याने महायुतीच्या अनेक नेत्यांना टार्गेट करताना पाहायला मिळत आणि आता त्यांनी थेट अजित पवार यांना आवाहन केलेलं आहे की मी राजीनामा देतो आणि माझे राजीनामा दिल्यानंतर काहीच महिन्यांमध्ये तुम्ही पायउतार व्हाल.
ईव्हीएम तो बहाना है, जानकर को जेल से जाने से बचना है. खरं जानकराला, उत्तम जानकरला माझं खुलं आव्हान आहे, तुम्ही फक्त आमदारकी टिकवून दाखवायची. उत्तम जानकराच्या जातीचा जो दाखला आहे तो खोटा दाखला आहे आणि त्यांनाही माहीत आहे त्यांची आमदारकी जाणार आहे आणि आमदारकी नुसती आमदारकीच जाणार नाही तर जातीचं प्रमाणपत्र जे चुकीचं वापरलंय त्याबद्दल त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागणार आहे. म्हणून जानकर हे EVMचं पांघरून पांघरायला निघालेत. जानकरामध्ये हिंमत असेल तर आमदारकी पदावरती राहावं आणि त्यांनी त्यांची आमदारकी वाचवूनच दाखवावी आणि EVM विरोधात निवडणूक लढवावी. आणि तुम्ही EVMवरती बोलत असताना तुम्ही तुमच्या ज्येष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन घ्या. सुप्रियाताईचं काय मत आहे EVMबद्दल ते त्यांनी विचारावं ताईंना, मग त्याच्यावरती बोलावं. फक्त EVM पुढे करून स्वतः जो गुन्हा केलाय त्या गुन्ह्यापासून वाचण्याचा प्रयत्न जानकरांचा चालू आहे. आणि जानकराला माझं खुलं आव्हान आहे, त्यांनी राहावं आणि अजितदादा 5 वर्ष नाही पुढचे 15 वर्ष सत्तेत राहतील. जानकरांनी असे दिवसाढवळ्या स्वप्न बघून किंवा मला वाटते रात्री उशिरा स्वप्न बघू नयेत. त्याचं कारण हे महायुतीचं मजबूत सरकार आहे. जानकराच्या म्हणजे कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही तसं जानकराच्या सांगण्यानं सरकार जाणार नाही. फक्त जानकर जे करतायत ते माध्यमामध्ये प्रसिद्धीसाठी आणि त्यांनी जे चुकीचं जातीचं प्रमाणपत्र वापरले त्या गुन्ह्यातून लपवण्यासाठी त्यांचं हे सगळं खटाटोप चालू आहे.
ते असं म्हणतायत की अजित पवार पुढच्या 4 महिन्यामध्ये पायउतार होतील. मात्र दुसऱ्या बाजूला ते असंही म्हणत आहेत की बारामतीचा जो निकाल लागलेला आहे तो सुद्धा मॅनेज आहे. त्यांचा जो निकाल लागलेला आहे ते जर पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर घेतलं तर अजित पवार यांचा पराभव झालेला आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
उत्तमराव जानकर, मी तुम्हाला आज पण सांगतो, EVM त्यांचा फक्त आणि फक्त बहाणा आहे. जानकरांनी बारामतीच्या पराभवावर बोलतात किंवा बारामतीच्या विजयावर बोलतात. जानकराला माझं खुलं आव्हान आहे, त्यांनी सुप्रियाताईसोबत चर्चा करून माध्यमाशी बोलावं. सुप्रियाताई एकीकडे EVM बद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करताना म्हणतात माझा EVM वरती विश्वास आहे, मग जानकराचा नेत्यावर विश्वास नाही का? सुप्रियाताईवरती विश्वास नाही का? हे त्यांनी सांगावं. आणि EVM फक्त आणि फक्त त्यांचा एक त्यांनी जो गुन्हा केला आहे त्याच्यातून वाचण्याचा हा प्रयत्न आहे. मी तुम्हाला आजच सांगतो, त्यांच्या जातीवैधतेच्या प्रमाणपत्राच्या दाखल्याचा निकाल लागण्याच्या आधी उत्तमराव जानकर स्वतःहून राजीनामा देतील, कारण त्यांना माहीत आहे जर निकाल लागला आणि त्यांचं जर आमदारकी गेली तर त्यांच्यावर जात वैधता प्रमाणपत्र फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. नुसता गुन्हा दाखल होऊ शकत नाही तर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. हे सगळं लपवण्यासाठी, याच्यातून वाचण्यासाठी उत्तमराव जानकर ईव्हीएमवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. उत्तमराव जानकराकडे ईव्हीएमबद्दल जर ठोस पुरावे असतील तर त्यांनी माध्यमासमोर दाखवावेत, त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखवावेत, त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाखवावेत. उगाच माध्यमासमोर यायचं, मी असं करतो, मी तसं करतो, मी ह्याला खुलं आव्हान देतो. तुमचं आव्हान आमचं पण तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही राहा पदावर, ईव्हीएमवरची लढाई लढा, तुमची आमदारकी कशी राहते ते आम्ही पण बघू.
केंद्रीय निवडणूक आयोगाकडे राजीनामा देणार असल्याचं सुद्धा जानकर यांनी सांगितलेलं आहे.
उत्तमराव जानकर पहिला सुरू आणि ॲक्सिडेंटली आमदार झालेले आहेत, म्हणून त्यांना कदाचित माहिती नसेल की आमदारकीचा राजीनामा कुणाकडे देतात. उद्या बरं सुप्रीम कोर्टाकडे आमदारकीचा राजीनामा देतो म्हणाले नाहीत. उत्तमराव जानकरांनी विधिमंडळ कायदा काय असतो आणि विधिमंडळ कायद्यामध्ये आमदारकी पदाचा राजीनामा कुणाला दिला जातो हे आधी वाचून घ्यावं, त्याचा अभ्यास करावा आणि मग आपण कुणाकडे आमदार राजीनामा सोपवायचा असतो ती माहिती घ्यावी, मग सोपवावा. उगाच प्रसिद्धीसाठी अशा पद्धतीचे विधानं करून प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न चमकोगिरी जानकरांनी सोडून द्यावी.
खरं तर जशा पद्धतीने महायुतीला यश मिळालेलं आहे त्याच्यानंतर अनेक नेत्यांनी महायुतीच्या नेत्यांवरती आणि त्याच्या निकालावरती शंका उपस्थित केलेली होती. बच्चू कडू हे देखील आता आंदोलनाला बसणार आहे. त्यामुळे अनेक नेत्यांचं जे टार्गेट आहे ते EVMच आहे की पुन्हा एकदा बॅलेटवरती निवडणुका घ्याव्या अशा पद्धतीची मागणी केली जाते.
भारत हा संविधानावर चालणारा देश आहे. या देशामध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला जर कुणा एखाद्या गोष्टीबद्दल शंका असेल तर त्यांनी शंका उपस्थित करावी, परंतु ती उपस्थित करत असताना आपल्याकडे ती शंका जी उपस्थित केल्या त्याच्याबद्दल ठोस सढळ पुरावे आहेत का ह्याच्या आधी चाचपणी करावी. आपण ज्यावेळेस EVMवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय त्यावेळेस आपल्याकडे नेमकं काय प्रूफ आहे की EVMमधून मत परिवर्तन होऊ शकतं, त्याची जर माहिती त्यांनी दिली तर त्याच्या लढाईमध्ये आम्ही सुद्धा सहभागी होऊ. परंतु EVMवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करून स्वतःचं अपयश झाकण्याचं काम हे इतरांनी करू नये. हे फक्त अपयश आलंय, लोकांनी यांना नाकारलंय म्हणून कुणावरती तरी खापर फोडायचं म्हणून EVMचा हे वापर करतायत. ह्याच्यापेक्षा EVMमध्ये जास्त काही होऊ शकत नाही. हे अपयश झाकण्यासाठी चाललेलं ह्यांचा खटाटोप आहे.
तर उत्तम जानकर यांची जी विधानं आहेत ती चमकोगिरी करण्यासाठी आहेत आणि त्यांनी आपली विधानं करण्यापूर्वी विधिमंडळाचा अभ्यास करावा अशा पद्धतीचा सल्ला सुद्धा surajchavan यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, saamtv, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.